Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी.
उल्हासनगर कॅम्प 4 परिसरातील विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन समोर असलेल्या रोमा अपार्टमेंटमध्ये आज दुपारी सुमारे 12 वाजता धक्कादायक घटना घडली आहे. सरिता खानचंदानी यांनी इमारतीच्या टेरेसवरून उडी घेतली. या घटनेत सरिता गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तातडीने जवळच्या बालाजी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. प्राथमिक उपचारानंतर त्यांना कॅम्प 3 येथील मॅक्सिलाईफ रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यामुळे पुढील उपचारासाठी त्यांना डोंबिवली येथील एम्स रुग्णालयात रेफर करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच विठ्ठलवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
आज सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या ॲडव्होकेट सरिता खानचंदानी यांनी उल्हासनगर 4 रोमा अपार्टमेंट या इमारतीच्या टेरेसवरून सुसाईड अटेम्प्ट केलेला आहे. सदर माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांना हॉस्पिटलला रवाना केलं. सध्या त्यांच्यावरती एम्स डोंबिवली या ठिकाणी इलाज चालू आहेत आणि त्या सध्या अनकॉन्शियस असल्यामुळे त्यांना विचारपूस करता आलेली नाही. सध्या या घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
तर या घटनेमागे कारण काय असू शकते?
सध्या त्याचा तपास सुरू आहे. नेमकं सध्या सांगता येणार नाही. साक्षीदारांचे जबाब आणि जे जखमी आहेत त्यांचा जबाब घेतल्यानंतर यावरती पुढे तपासात काय निष्पन्न होईल त्यावरून सांगता येईल.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.